भावी आमदार सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन तथा मी वडार महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष शंकरअण्णा चौगुले व सामाजिक कार्यकर्ते लहू आण्णा बंदपट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त रूपाभवानी खान मोटार मालक संघटना, श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळ, न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळ व मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या वतीने 51 फूट हनुमानगड मड्डीवस्ती येथे भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न झाला. मी वडार महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री विजयदादा चौगुले साहेब व माजी महापौर महेशअण्णा कोठे यांच्या शुभ हस्ते मानाचा फेटा, शाल, पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभास रूपाभवानी खान मोटार मालक संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणांना विटकर, बाबुराव निंबाळकर पाटील, SS Shinde साहेब, अरुण मालक चौगुले, बालाजी निंबाळकर, राजू चौगुले, मनोहर मुदळकर, शंकर बाबुराव चौगुले, विष्णू मुदळकर, शेटप्पा इडागोटे, विठ्ठल इडागोटे, रामलाल विटकर, गोपी मुदगल, गोविंद चव्हाण पाटील, राजू निंबाळकर, सौरभ चौगुले, मरगूबाबा निंबाळकर, मरगू इडागोटे, कल्लप्पा चौगुले, खाजाप्पा शिंदे, अनिल चौगुले, लक्ष्मणभाया विटकर, शंकर निंबाळकर, लक्ष्मण इडागोटे, सर्व वडार समाज बांधव व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. भावी आमदार सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकरअण्णा चौगुले व सामाजिक कार्यकर्ते लहू आण्णा बंदपट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व समाज बांधवांनी त्यांना शुभेच्छा दिले.